सध्या सगळीकडे पाणी सुरू आहे, पाऊस सुरू आहे. असंच एक गाव होतं. गावाच्या बाजूला नदी, नदीला मंदिर होतं आणि त्या मंदिरामध्ये एक पुजारी मागच्या अकरा महिन्यापासून देवाची खूपच भक्तिभावानं पूजा करत होता. एक दिवस काय झालं, नदीचं पाणी अचानक वाढलं, पूर परिस्थिती निर्माण झाली. त्या पुराचं पाणी हे मंदिरामध्ये यायला लागलं. इतकंच काय तर ते पाणी गावामध्ये शिरलं. ते पाणी गावामध्ये शिरल्याच्या नंतर गावकरी सगळे शहराच्या दिशेनं धावायला लागलेत आणि पाहतो तर काय तर मंदिरामध्ये तो पुजारी, ज्याने मागच्या अकरा महिन्यापासून देवाची भावभक्ती प्रचंड आदरानं, प्रेमानं, सन्मानानं केलेली होती, तो फक्त हाच वाट पाहत होता की एक दिवस माझा भगवंत येईल आणि माझ्या जीवनाचं सार्थक कल्याण करून जाईल. गावातील लोक ज्यावेळेस बाहेर जात होते तर त्यावेळेला त्या पुजाराला आवाज दिला आणि म्हटलं, अरे पुराचं पाणी मंदिरात येतंय, तू जीवानं मरशील, चल आम्ही जातोय, आमच्यासोबत चल. तर तो पुजारी असं म्हणतो की नाही, ह मी खूप भक्तिभावानं पूजा केलेली आहे, देव येईल आणि मला दर्शन देईल आणि तोच मला वाचवेल. मग ते होऊन गेल्याच्या नंतर आता गावामध्ये कोणी लोक अडकून पडलेले आहेत का हे पाहण्यासाठी काही एन डी आर एफच्या टीममधले येतात. मग ते पाहतात की मंदिरामध्ये पुजारी आहेत आणि मग त्या पुजाऱ्याला म्हणतात ते की अरे गावामध्ये आता कोणीच बाकी नाही, तो एकटाच उरलेला आहे, चलतो का आमच्यासोबत? तर तो म्हणतो नाही नाही नाही, मी देवाची अकरा महिन्यापासून पूजा केलेली आहे, येईल तर मला देवच वाचवेल, मला तुमच्यासोबत यायचं नाही. मग शेवटी पाण्याची पातळी एवढी वाढते की मंदिराला, त्या पुजाऱ्याला आता मंदिराच्या कळसावरती जाऊन असं थांबावं लागतं. वरून पाणी पडतंय आणि अशा परिस्थितीमध्ये कोणीतरी मंदिराच्या टोकावरती येऊन बसलेला आहे, म्हणून त्याला वाचवण्यासाठी एक हेलिकॉप्टर पाठवलं जातं. तर त्या हेलिकॉप्टरवाल्याला सुद्धा हा पुजारी म्हणतो की नाही नाही <laughs> मी तुमच्यासोबत येणार नाही, मी माझ्या देवाची भक्तिभावानं पूजा केलेली आहे, मागचे अकरा महिने झाले, जर येईल तर तोच मला वाचवेल. शेवटी पुराचं पाणी एवढं वाढतं की त्या पुजाराचं निधन त्याच्यामध्ये होतं. मग हा ज्या वेळेला स्वर्गामध्ये जातो आणि देवासमोर उभा राहतो तर तो परमेश्वराला म्हणतो की देवा, मी तर तुझी एवढी भक्तिभावानं पूजा अर्चना केली, पण तू मला वाचवलं का नाही? तर त्यावेळेला देव त्याला म्हणतो की अरे तो गावकरी जे म्हणत होते ना तुला की आमच्यासोबत चल, तर तो मीच होतो. त्याच्यानंतर ती जी एन डी आर एफच्या टीममधले काही लोक आले होते ना तुला वाचवायला, तर त्याच्यामध्ये सुद्धा मीच होतो. आणि हेलिकॉप्टरमधून जे माणसं आले होते ना ते सुद्धा मीच होतो, मीच तुला वाचवण्यासाठी आलो होतो, पण तुला माझं रूप कळलं नाही म्हणून तू जीवाने गेलास. प्रशिक्षणार्थी बांधव हो, आपल्यासोबत सुद्धा काही असंच होत आहे का? आपल्याला नेतृत्व करणारी अनेक माणसं भेटत आहेत, परंतु आपण ह्यांची साथ नाही द्यायची, त्यांची साथ नाही द्यायची, त्यांची साथ नाही द्यायची, कुणाच्याच सोबत जायचं नाही आणि म्हणून एक दिवस आपण जीवाने जाणार आहोत, ही गोष्ट आपल्या लक्षात का बरं येत नाही आहे? आज जीवाचं रान रान करून सगळं नेतृत्व ज्या वेळेला आपल्या भाकरीसाठी, तुमच्या माझ्या भाकरीसाठी रान रान भटकत आहे, मुंबईची जे रस्ता आहे तो त्यांनी अक्षरशः गल्लीबोळासारखा करून ठेवलेला, इतका चकरा ते मारत आहेत. अशी परिस्थिती असताना कोणी भाकर सोडतंय, कोणी उपोषण करतंय, कोणी जिल्ह्याच्या ठिकाणी जातंय, कोणी मंत्री महोदयांना भेटतंय, कोणी मुख्यमंत्र्यांना भेटण्याचा प्रयत्न करतंय. सातत्यानं अविरत प्रयत्न सुरू असताना आम्ही मात्र काय करतोय? म्हणून मला आज प्रश्न पडलेला आहे की अशानं जी आर निघेल का? असे जर आपण अकृतीबद्ध आणि असंवेदनशीलपणे अकार्यक्षम जर राहिलो तर आपल्याला खरंच पूर्ण वेळ कायमस्वरूपी रोजगाराचा जी आर मिळेल का? हा माझ्या सदसद विवेकबुद्धीला पडलेला प्रश्न आहे. मी ज्या वेळेला लाईव्ह घेतो तर त्यावेळेला चाकूरकर साहेबांवरती, तुकाराम बाबांवरती किंवा अन्य कोणी असेल, समजा आता अभिलाल देवरे साहेब यांनी आंदोलनाचं ठिकाण त्यांचं गाव निवडलेलं आहे. आता अनेक शहाणे असं म्हणतात की तुम्ही जिल्ह्याचं ठिकाण निवडायला पाहिजे होतं. मग ज्या वेळेला अभिलाल दादा पहिल्याच दिवशी आंदोलनाला बसले होते तर त्याच दिवशी तू का नाही गेला अभिलाल दादाजवळ की अभिलाल दादा तुमची आर्थिक परिस्थिती नाही ना बरोबर, चला तुम्हाला जे काही लागणारं पाठबळ आहे ते आम्ही आमचा जिल्हा पो पोहोचवू, तुम्ही चला जिल्ह्याच्या ठिकाणी बसा किंवा अशा ठिकाणी बसा ज्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभरामधून प्रशिक्षणार्थी सहज येऊ शकतील. मी तुम्हाला सांगतो, ज्यांना यायचं नसतं ते कुठंच येत नाहीत, कारण की मुंबईला सगळ्या महाराष्ट्राचा आसेस आहे, तिथे सुद्धा अनेक प्रशिक्षणार्थी कधीही आलेले नाहीत. सांगलीला सुद्धा खूप कमी विद्यार्थी जे नेहमी नेहमी येत होते तेच आलेले आहेत. मग आता नागपूरला आंदोलन झालं असेल तर त्याही ठिकाणी जे संवेदनशील प्रशिक्षणार्थी होते तेवढे आले, बाकी असंवेदनशील कुठेच दिसले नाही. आज माझी एक भेट प्रशिक्षणार्थी बांधवांसोबत झाली, ते म्हणाले सर मी तुम्हाला कुठेतरी पाहिलेलं आहे, तुम्ही आपण मुंबईला भेटलेलो होतो का? मी म्हटलं हो, कदाचित भेटलो असेल आंदोलनाच्या वेळेस. मग मी त्यांना विचारलं, म्हटलं तुम्ही प्रशिक्षणार्थी आहात का? तर ते म्हणले हो. मग मी म्हटलं झाली का रिजॉईनिंग? ते म्हणले झाली म्हणले. मग त्यांनी मला प्रश्न विचारला प्रशिक्षणार्थ्यांना, मग तुमच्या आंदोलनाचं काय झालं म्हणे, आता काय होते का नाही म्हणे आमचं. म्हणजे बघा इतकी असंवेदनशीलता आहे. म्हणजे ही परिस्थिती जवळपास तुम्हाला प्रत्येकच जिल्ह्यामध्ये बघायला मिळते. खरं पाहिलं तर आपण या योजनेमध्ये चुकीनं आलेलो आहोत का हे एकदा स्वतःला विचारण्याची आवश्यकता आहे. आणि जर समजा या योजनेमध्ये आपण चुकीनं पडलेलो असेल आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की नाही या योजनेमध्ये मला माझं भविष्य दिसते, या योजनेमधून मला माझं सुखी आयुष्य दिसते, तर मात्र आपल्याला या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. माझी तर तयारी आता इथपर्यंत सुरू आहे की जर समजा शासनाने आपला जर शब्द मानला नाही किंवा तो पाळला नाही तर आपण अक्षरशः कोर्टात सुद्धा जावं, कारण की सरकारी आस्थापनांमध्ये जे प्रशिक्षण आपण घेतलेलं आहे त्याचा एकंदरीत उपयोग तरी काय आहे हा प्रश्न तर माझ्या विवेकबुद्धीला सध्या पडतोय. कारण की इतर खाजगी ठिकाणी जर समजा मी शिलाई मशीन टेलरिंगचं जर काम शिवलं असेल, शिकव शिकलो असेल, तर मला जाऊन म्हटलं की हॉटेलमध्ये बटाटे बनव, ते वडापाव बनव, तर ते मला शक्य नाही होणार ना. अगदी तशाच पद्धतीनं जर आपण सरकारी आस्थापनांमध्ये काम केलेलं आहे, प्रशिक्षण घेतलेलं आहे, काम केलेलं आहे, मी तुम्हाला सांगतो प्रशिक्षण कोणीच घेतलेलं नाही आहे, सरसकट बैलगाड्यासारखे कामाला लावलेले होते आपल्याला.
इतकं काम करून घेतलं. ते जे आपण काम केलेलं आहे त्याचा खरंच तुम्हाला असं वाटतं का की एखाद्या खाजगी आस्थापनामध्ये उपयोग होईल? आम्हाला सुद्धा अनेक स्पर्धा परीक्षा करणारे, M P S C, U P S C, TET परीक्षेचा अभ्यास करणारे काही अभ्यासक असं म्हणतात, काही विद्यार्थी आम्हाला प्रश्न विचारतात की सर ह्यांना परमनंट नोकरी कशी द्यायची, तुम्ही तरी सांगा, कायद्याच्या कोण्या चौकटीत बसतं? आणि हे प्रशिक्षण दिल्याच्या नंतर एक इंटर्न म्हणून तुम्ही जॉईन झाल्याच्या नंतर कायमस्वरूपी एम्प्लॉई म्हणून तुम्ही त्याच्याकडे कसं बघू शकता? तर मी तुम्हाला त्या प्रश्नामध्येच उत्तर तुम्हाला सापडेल की जर समजा कोणीतरी एखाद्या कंपनीमध्ये नवीन जॉईन होतो तर त्याला इंटर्न म्हटलं जातं. या विद्यार्थ्यांना सुद्धा इंटर्न म्हटलं गेलेलं आहे आणि मग काही दिवसांनी त्याचा तो एम्प्लॉईमध्ये कन्वर्ट होतो. अगदी तशाच पद्धतीनं जर समजा एखाद्या मुलाने या एखाद्या सरकारी आस्थापनेमध्ये जर काम केलेलं आहे तर तो इंटर्न म्हणून येतोय, आता त्याला त्या आस्थापनेच्या काना कामाचा अनुभव प्राप्त झालेला आहे तर त्याच आस्थापनेमधील त्याला एखादं काम द्या, बरोबर का नाही? म्हणजे मी जर एखाद्या विद्यार्थ्याला आमच्या शेतीमध्ये जर समजा सोयाबीन कसं सोंगावे हे जर शिकवलं आणि त्याला जर म्हणलं की आता सोयाबीन पेरून दाखव तिफणीवर, तर जी शेतकऱ्यांची मुलं आहेत त्यांना माहिती आहेत की तिफणीवरती सोयाबीन पेरणं बरोबर आहे, त्याला आपण आमच्या इकडे उन्हारणं असं म्हणतात, तर ते उन्हारणं वेगळं आणि सोयाबीन सोंगणं वेगळं, दोन्ही प्रोसेस वेगवेगळ्या आहेत. म्हणजे एकाच शेतातली दोन कामं जर आम्हाला एकाच व्यक्तीला देतो म्हटलं, ज्याला त्याचा अनुभव नाही तर ते जमत नाही, तर मग सरकारी आस्थापनेमध्ये, पंचायत समितीमध्ये, ग्रामपंचायतमध्ये घेतलेलं जे कामाचं प्रशिक्षण आहे ते एखाद्या खाजगी आस्थापनेमध्ये कुठं कामी येईल? ठीक आहे, एखाद्या खाजगी बँकेमध्ये घेतलेलं काम किंवा त्याचं प्रशिक्षण हे दुसऱ्या ठिकाणी उपयोगी पडेल. मग अशा परिस्थितीमध्ये आता ह्या राज्य शासनाने जर आपली फसवणूक केली समजा, तर ह्यांच्या संदर्भामध्ये आपण सुप्रीम कोर्टामध्ये किंवा एखाद्या हायकोर्टामध्ये जाऊन पिटिशन दाखल करावी की काय, असाही आता विचार सुरू आहे. परंतु कोर्टामध्ये आपण गेलो तर ते टिकू शकेल का? कारण की ज्यांच्या बळावरती ही एकंदरीत लढाई लढायची आहे तो त्यांच्याबद्दल अवेअर आहे का, जागरूक आहे का, हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळं मला असं वाटतं की कुठंतरी ज्यांच्यासाठी ही लढाई आहे त्यांना कोणत्याही प्रकारचे श्रम लागू नयेत यासाठी ही सगळी मंडळी आलेली आहेत. परंतु ह्यांना काय वाटते, नाही नाही सरकार येईल आणि देईल, सरकार येईल आणि देईल, तसं देत नसतं. हे जे तुमच्यामध्ये म्हणजे जो पुजाराला वाचवण्यासाठी जसे ते गावातले एन डी आर एफचे माणसं किंवा हेलिकॉप्टरमधली माणसं आलेली होती, अगदी तशाच पद्धतीनं तुम्हाला सुद्धा वाचवण्यासाठी नेतृत्व आलेलं आहे. या नेतृत्वाच्या खंबीरपणे पाठीमागे उभं राहणं मला असं वाटतं काळाची गरज आहे. जर नाही उभे राहिले तर दोन महिन्याच्या नंतर आपल्याला प्रशिक्षणार्थी म्हणून एक साधी ओळख राहील. आपण सुद्धा कधी कोणाला भेटलो तर फक्त एवढं म्हणण्याच्या लायकीचे राहू, <laughs> आपण कुठेतरी भेटलेलो आहे का, अच्छा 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 हां प्रशिक्षणार्थी होतो आपण नाही का, तेवढंच पुरतं बस, बाकी याचा उपयोग काय होणार नाही. म्हणून सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे बाबांनो की ही वेळ आहे एकत्रित येण्याची, ही वेळ आहे लढण्याची, ही वेळ आहे संघर्ष करण्याची, ही वेळ आहे जिंकण्याची, ठीक आहे. त्यामुळे ही वेळ हातची दौडू नका, ही वेळ हातची जाऊ देऊ नका, या एकत्रित. आजसुद्धा आपल्याला जिंकण्याचा चान्स आहे, एकत्रित आलो तरच. कोणाच्याही माध्यमातून या, कोणाच्याही माध्यमातून पण या, तेव्हाच आपला विजय निश्चित होईल, तेव्हा आपल्याला यश नक्की मिळेल. खूप खूप धन्यवाद.